नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण तालुक्यात आता भारतीय जनता पार्टीला धक्का बसलेला आहे. भाजपमधून आता आउटगोईंग सुरू झालेलं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून भारतीय जनता पक्षामध्ये निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून कार्यरत असलेले फलटण शहरालगत असलेल्या मलठण येथील संदीप कुमार जाधव यांनी भारतीय जनता पक्षाचा राजीनामा दिलेला आहे. भारतीय जनता पक्षाच्या युवा मोर्चाच्या जिल्हा उपाध्यक्ष पदावरती ते कार्यरत होते. नुकतेच त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा भारतीय जनता पक्ष युवा मोर्चाचे जिल्हा प्रमुख चिन्मय कुलकर्णी यांच्याकडे राजीनामा दिलेला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून निष्ठावंत म्हणून त्यांनी काम केलेले आहे. अगदी विद्यार्थी दशेपासून संदीप कुमार जाधव यांनी झोकून देऊन काम केलेले होते. गेल्या सहा महिन्यापासून फलटण भारतीय जनता पक्षामध्ये मोठ्या प्रमाणावरती इन्कमिंग झाले. मात्र आता पहिल्यांदाच फलटण भारतीय जनता पक्षामधून आउटगोईंग ही सुरू झाले असून पहिल्यांदाच या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला सोडचिठ्ठी देत संदीप कुमार जाधव यांनी राजीनामा दिलेला आहे. अतिशय निष्ठेने काम केलेले आहे संदीप कुमार जाधव यांनी नमस्ते फलटणशी बोलताना सांगितले की आपण गेल्या अनेक वर्षांपासून भारतीय जनता पक्षाचे प्रामाणिकपणे काम केलेले आहे. मात्र नव्याने आलेल्या कार्यकर्त्यांकडून या ठिकाणी जातीयवाद असेल, त्याचबरोबर ग- जी काही अ, कामे आहेत ही कामे देतानाही या ठिकाणी अन्याय केला जात असल्याची भावना त्यांनी या ठिकाणी नमस्ते फलटणशी बोलून दाखवले आहे. आगामी काही दिवसांमध्ये आपण पत्रकार परिषदही घेणार असून यामध्ये आपण आग- पुढील भूमिका स्पष्ट करणार असल्याचे संदीप जाधव यांनी नमस्ते फलटणशी बोलताना सांगितले आहे. गेल्या अनेक अ, दिवसांपासून जे भारतीय जनता पक्षामध्ये इन्कमिंग सुरू होत होते त्यामध्ये आता कुठेतरी खंड पडून पहिल्यांदाच या ठिकाणी आउटगोईंग सुरू झाले असताना संदीप कुमार जाधव यांनी या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला रामराम ठोकून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता आगामी काळामध्ये संदीप कुमार जाधव कोणत्या पक्षात जाण जातात हे पाहणंही या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार आहे.